तुकोबारायांनी ठरवलं असतं तर मंबाजी बुवाला मारलं नसतं का? ठोकून मोकळा केला असता. मुसलमान बडवैया, मराठा लढवय्या, ब्राह्मण गवैया. ब्राह्मणांमध्ये गायक आहेत भीमसेन जोशी, लताताई मंगेशकर. ब्राह्मण गवैया, मारवाडी खवैया, मारवाडी खायला चांगलेत. मुसलमान बडवैया, मराठा लढवय्या. या न्यायाने जर तुकोबारायांनी ठरवलं असतं तर मंबाजीला मारलं असतं, पण तुकोबाराय मंबाजी बुवाला काहीही बोलले नाहीत. तुकोबाराय स्तब्ध स्तंभासारखे उभे राहिले, पण मारून मारूनच मंबाजी बुवाला चक्कर आली. मंबाजी बुवा त्याच्या मठात निघून गेला. वारकरी आले, तुकोबारायाला उचललं आणि तुकोबारायांच्या घरी घेऊन गेले आणि तुकोबारायांच्या अंगावरचा काटा ना काटा उपटून काढला. काहीही वाटलं नाही तुकोबारायांना, पण पांडुरंगालाच दया आली. पांडुरंगाने गुप्तरूपी तुकोबारायांच्या पाठीवर हात फिरवला. पहिल्यासारखं सगळं शरीर झालं. पण तुकोबाराय मंबाजी बुवाला काहीही बोलले नाहीत, उलट देवालाच म्हणले, बरवे बरवे केले विठोबा बरवे,
केले विठोबा बरवे, केले विठोबा
बरवे,
केले विठोबा बरवे, केले विठोबा बरवे, केले विठोबा बरवे,
केले विठोबा बरवे, केले विठोबा बरवे, केले विठोबा बरवे.
रात्री तुकोबाराय कीर्तनाला उभे राहिले. सगळे वारकरी आले. सगळे वारकरी तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये रंग भरण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या दिवशी काही कीर्तन रंगतच नव्हतं. तुकोबाराय श्रोत्यांना म्हणले, मंडळी आज काय कीर्तनच रंगेना. तितक्यात मल्हारपंत चिखलीकर म्हटले, तुकोबाराय तुम्हाला फार मारलं हो त्या मंबाजीने, त्याचाच विक्षेप झालेला दिसतोय. तुकोबाराय म्हटले, नाही नाही नाही, नेहमी श्रवण करणारे मंबाजी बुवा आज कीर्तनाला का आले नाही म्हणून मला वाईट वाटते, एवढी क्षमा करीतात ते. ते म्हणले, तुम्ही गायक चाल म्हणा, मी आलोच तितक्यात मंबाजी बुवाला घेऊन. तुकोबारायांनी वाटीभर तेल घेतलं, लगेच मंबाजी बुवाच्या घरी गेले. त्या मंबाजी बुवाला काय झोप लागत होती का काय? आपण अपराध कोणाचा केलाय तेवढी अक्कल पाहिजे. तुकोबारायांनी दारावर थाप टाकली. मंबाजी बुवाने विचारलं, कोण आहे? तुकोबाराय म्हणले, मी तुकोबा. लगेच दरवाजा उघडला. तुकोबारायांना आत घेतलं. तुकोबारायांनी मंबाजी बुवाचे पाय धरले आणि तुकोबाराय म्हणले, मंबाजी बुवा मला मारून तुमचा अंग दुखत असेल, मी तुमचं अंग दाबून देतो. मंबाजी बुवा ढसा ढसा रडला. तुकोबारायांना साष्टांग दंडवत घातलं. परत तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये येऊन बसले. परत तुकोबारायांनी सकाळपर्यंत कीर्तन केलं. मला सांगायचं काय तर ते क्षमा करीतात. ज्ञानोबारायांनी विसोबा खेचराला क्षमा केली. संत क्षमा मागतात, संत क्षमा मागतात जीवाची. 2, संत क्षमा मागतात संतांची आणि 3, संत क्षमा मागतात देवाची. त्या संतांचं आपण ऐकलं पाहिजे. आपण ऐकलं तर भलं होईल, नाही तर अन्यथा. हे जरी ना ऐकलं तरी हे
हरे राम
हे जरी नाही कळलं,
जरी ना ऐकलं तरी दुसरा येईल. हे जरी ना ऐकलं
नाही कळलं,
जरी नायकल तरी दुसरे लय जरी नायकल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. सरत शेवटी बा
परत शेवटी बा
काळ बांधून नेईल, परत शेवटी बा, शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
येईल. सरत शेवटी बा
परत शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल, एका जनार्दने आमच्या जाईल.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत बोला पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत बोला पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान खोटे आमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे आता वर्तमान खोटे, वर्तमान बोले, वर्तमान खोटे आता वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे वर्तमान खोटे
हा लटके न बोलो आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान बोले, लटके न बोलो आम्ही वर्तमान
वर्तमान खोटे
वर्तमान बोले.
पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा
धांगड धिंगा ग.
हे
खजाना तुम्ही ते खजाना टिपरीवाल्याच्या जाई हो, खजाना
तुम्ही तेथ जाना टपरीवाल्याच्या जाईल.
करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ, दान मागायाच आलो दान मागायाच, दान मागायाच आलो दान मागायाच,
आलो दान मागायात, आलो दान मागायात, आलो दान मागायात, आलो दान मागायात,
हे दान मागाया.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या
कुणी काळमणी, तिळगुळ घ्या कुणी काळमणी,
अहाम वाघ्या सोहम वाघ्या, अहाम वाघ्या सोहम वाघ्या,
प्रेमावर
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची मल्हारीची
वार,
हरे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हरे हरे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेमनगरा वारी, सावध होनी भजनी लागा घेऊ खरा कैवारी. माझ्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत आवाज गेला पाहिजे. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डौर फिरवितो तुम्ही
ए डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका. डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका, डुगू डुगू ऐका. हातवर सगळ्यांच्या हातवर
वा वा.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल पिंगळा महाद्वारी, बोल बोल पिंगळा महाद्वारी, बोल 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 पिंगळा महाद्वारी, महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल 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 पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल बोल. ओ
विठाला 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 विठाला
संतांनी क्षमा मागावी जीवाची. खरं तर आपली लायकी नाहीये क्षमा मागायची, तरी पण ते आपली क्षमा मागतात. असा काय अपराध संतांकडून घडलाय? आपण थोडं हितावर यावं म्हणून ते कडक बोलले, पण ते म्हणतात कडक बोललोय म्हणून तुम्ही आमच्यावर रुसू नका. आता कडक बोलल्याचे मी अभंग सांगतो, तुम्हाला राग येऊन देऊ नका. ते म्हणतात, अरे तू भगवंताचं नाम चिंतन का करत नाही? कलियुगातलं सगळ्यात सोपं साधन असूनही तू भगवंताचं नामचिंतन करत नाही. या अर्थी नक्कीच तू एका बापाचा नाही. गाथात आलंय बरं का, आम्ही प्रमाणाला धरून बोलणारा प्रामाणिक बुवाय.
काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी,
काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी,
काय माय गेली होती भूतापाशी, काय माय गेली होती भूतापाशी,
हरी नये मुखाती हरी मुडा, हरी मुखी गाता हर पदी, हरी मुखी गाता हर पदी चिंता,
हरी मुखी गाता हर पद चिंता, हरी मुखी गाता हर पद चिंता.
तुम्ही म्हणाल हे कसं कळालं? विठ्ठल विठ्ठल चालू असताना जो टाळी वाजवत नाही आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, तुम्ही समजून घ्यायचं. हेची ओळखी तयाची, खून जाना भक्ताची. हेची ओळखी तयाची, खून जाना भक्ताची. गाथात आले बरं का. हीच खून आहे काय? विठ्ठल विठ्ठल चालू असताना जो करत नाही विठ्ठल विठ्ठल,
विठाला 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 आ विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
इथले सोडून आणि मांडवातले धरून. हेची ओळखी तयाची, खून जाना भक्ताची. अहो, ज्याला महाराष्ट्रात राहून पांडुरंग माहीत नाही त्याची संगत पण धरू नका. ठाव नाही पांडुरंग यांना जातीचा तो टिंब टिंब गाथात आले. अहो, ज्याला पांडुरंग पण माहीत नाही, ज्याला पांडुरंग पण माहीत नाही त्याची संगत पण करू नका. ज्यासी विठ्ठल न ठावा त्याचा संग न करावा.
संग न करावा.
देवानं एवढं गोड तोंड दिले, त्या तोंडाने जर तुम्हाला नामजप करता आलं नाही तर ते तोंड कसलं म्हणावं? ते तर चामडं बुडायचं कुंड म्हणावं. नाम न म्हणावे ज्याचे तोंड तेची चर्मकाचे कुंड. गाथात आले. एवढं कडक बोलले ते, पण ते कडक बोललेत म्हणून तुम्ही रुसू नका. जर रुसले तर जगात जगद्गुरु तुकोबाराय सोडले तर कोणी तुम्हाला वाट दाखवणार नाही, म्हणून रुसू नका. जर रुसले तर तुमचं वाटोळं नाही पण खाकाना हमखास तर होणारच. तुम्हाला एक उदाहरण देतो. रस्त्याच्या पलीकडे एक दवाखाना होता आणि रस्त्याच्या अलीकडे एक दवाखाना होता आणि एका माणसाच्या हाताला गळू झाला होता. काहीतरी टोचलं म्हणून मोठा गळू झाला. तो रस्त्याच्या अलीकडल्या डॉक्टर पाशी आला. डॉक्टर औषध द्यायचे आणि गळू असा चोळायचे. 2 महिने नुसते डॉक्टर औषध देत होते आणि गळू चोळत होते. 2 महिन्यात तो माणूस वाळून गेला होता. खाल्लेलं काही अंगी लागाना. त्या माणसाने डॉक्टरांना विचारलं, म्हटलं डॉक्टर हा गळू कसा बरा होईना? डॉक्टर म्हणले होईल ना. डॉक्टर औषधं द्यायचे आणि गळू असा चोळायचे. शेवटी तो माणूस वैतागला आणि रस्त्याच्या पलीकडल्या डॉक्टर पाशी आला. डॉक्टर म्हणले हा गळू आजच बरा होईल, पण त्याच्यासाठी 4 जण लागतील. आता तो माणूस मरायला टेकला होता. तो म्हणला 4 जण सरपणा सकट घेऊन यायची का नुसतीच घेऊन यायची? डॉक्टर म्हणले नाही नाही नाही, नुसतीच घेऊन या.
त्याने चार माणसं आणली. डॉक्टर म्हणले तुम्ही झोपा. डॉक्टर त्या चार माणसांना म्हणले दोघांनी हात पकडा आणि दोघांनी पाय पकडा. दोघा जणांनी हात पकडले आणि दोघा जणांनी पाय पकडले. पकडल्यानंतर डॉक्टरांनी जो गळू धरला आणि पिळायला सुरुवात केली. नंतर शेवटी तो माणूस शेवटी धरला आणि पिळायला सुरुवात केली. डॉक्टरांनी तो गळू दाबला, पिळला. तो माणूस म्हणला, आजपासून मी तुझ्या दवाखान्याचं तोंड पाहत नसतोय. तो गळू दाबला, पिळला. 2 दिवसात मनुष्य ठणठणीत झाला, पोट भरून जेवायला लागला. मग आता मला सांगा, रस्त्याच्या पलीकडला डॉक्टर चांगला का अलीकडला? जो नुसता हे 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 हे. आमच्यातही काही कीर्तनकार आहेत, नुसते हे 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 विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
शहाणा माणूस समाजाला चटके देऊन गळू बरा करतो. मला सांगायचं काय तर ते कडक बोलले, पण केवढी लीनता हो, त्यांनी आपली क्षमा मागावी. संत क्षमा मागतात संतांची, आणि दोन संत क्षमा मागतात संतांची, संत क्षमा मागतात संतांची. माऊली मी तुमची क्षमा मागतो. बोलिले
बोलिले कुरे वेडी वाकुडी उत्तरे वाकुडी आवेडी वाकुडी उत्तरे.
वेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
बोलिले.